प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. एक राजे पुस्तक. लेखक कोणीही एक राजे च्या लेखकांना ओळखत नाही. काही टीकाकारांनी संभाव्य लेखक म्हणून एज्रा, यहेजकेल आणि यिर्मया यांना सुचविले आहे, कारण संपूर्ण कार्यामध्ये चारशे पेक्षा अधिक वर्षांमधील कालावधींचा समावेश होतो. कारण अनेक स्रोत सामग्रीचा वापर नोंदी तयार करण्यासाठी केला जात असे. साहित्यिक शैली, पुस्तके इत्यादीसारख्या काही सूचना आणि एकधक संकलक किंवा लेखकांऐवजी एकच संकलक किंवा लेखकांकडे सामग्रीचा वापर केलेला भाग. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इ पू पाचशे नव्वद पाचशे अडतीस हे पहिले मंदिर उभे असताना लिहिले होते. एक राजे आठवा अध्याय आठ वचन. प्राप्तकर्ता इस्राएलाचे लोक तसेच पवित्र शास्त्राचे सर्व वाचक. हेतू हे पुस्तक एक आणि दोन शमुवेल यांच्या मागोमाग येणाऱ्या भागावर आहे आणि दाविदाच्या मृत्यूनंतर शलमोनाची स्थापना झाल्यानंतर त्याचे राज्य सुरू होते. कथेचा आरंभ एका संयुक्त राज्यापासून होते, परंतु एक राज्य दोन राष्ट्रामध्ये विभागलेले असते, ज्याला यहुदा आणि इस्राएल म्हणून ओळखले जाते. एक आणि दोन राजे हिब्रू पवित्र शास्त्रामध्ये एका पुस्तकात एकत्रित केले आहेत. विषय फाटाफूट, ऐक्यभंग. रूपरेषा. एक शलमोनाचे राज्य. एक अध्याय एक वचन ते अकरावा अध्याय त्रेचाळीस वचन पर्यंत. दोन राज्याचे विभाजन. बारावा अध्याय एक वचन ते सोळावा अध्याय चौतीस वचन पर्यंत. तीन एलिया आणि अहाब. सतरावा अध्याय एक वचन ते बावीसावा अध्याय त्रेपन्न वचन पर्यंत.